नमस्कार. मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. कन्या राशीला फेब्रुवारी हा महिना कसा असेल, February month for Virgo, हे आपण या भागात बघणार आहोत. सर्वप्रथम आपण कन्या राशीमध्ये कन्या राशीची ठेवण कशी असते ते बघणार, त्यानंतर फेब्रुवारी महिना हा कन्या राशीचा कसा जाणार ते आपण बघूया. पण त्याआधी मासिक राशी भविष्य म्हणजे नेमके काय, तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबाबत माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल, सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. कन्या रास ही देखील बुध ग्रहाची रास आहे. राशीचक्रातील कन्या ही सहावी रास. कन्या ही पृथ्वी तत्वाची द्विस्वभावी म्हणजे दोन स्वभाव व्यक्त करणारी रास आहे. ही स्त्री रास आहे. बुध ग्रहाची ही उच्च व मूल त्रिकोण रास असून शुक्राची कन्या ही नीच रास आहे. या राशीत उत्तरा फाल्गुनीचे तीन चरण, हस्त नक्षत्र संपूर्ण व चित्रा नक्षत्राचे पहिले दोन चरण येतात. कन्या ही रास निसर्गता, कुटुंब वत्सल, प्रेमळ व संसाराची आवड असणारी रास आहे. कन्या राशीच्या व्यक्तींचा स्वभाव पक्का, रजोगुणी, देवाणघेवाण करणारा, व्यापारी वृत्तीचा आहे. विनयशीलता, नीटनेटकेपणा, सोशिकपणा, समयसूचकता हे गुणधर्म या राशीत दिसून येतात. ही रास तशी स्वार्थी, रजोगुणी, परावलंबी, दुटप्पीपणा, धरसोवृत्ती, आतल्या गाठीची आहे. या राशीच्या व्यक्ती मध्यम उंचीच्या, आडवी ठेवण, लठ्ठपणा नाही, प्रमाणबद्ध अशा असतात. या राशीच्या स्त्रिया कष्टाळू, संसारी, व्यवहारी, काटकसरी असतात, तर या राशीचे पुरुष व्यसनी नसतात. कन्या ही जुन्या वळणाची रास आहे. या राशीला अति अधि आधुनिकता आवडत नाही. एकंदरीत कन्या ही रास रजोगुणधर्मी, शुभ, बौद्धिक रास आहे. ही रास तशी सर्व शुभ ग्रहांना मानणारी रास आहे. बुधाच्या मिथुन राशीपेक्षा ही रास उजवी आहे. तर आता आपण कन्या राशीचे फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य काय दर्शवते ते आपण बघूया. या महिन्यात समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. मांगलिक सणाची तयारी घरी बसल्या करता येते. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेली कामे सुरू होऊ शकतात. शेतीशी संबंधित कामात उत्पन्न वाढल्याने उत्पन्न वाढेल. व्यवसायात नवनवीन प्रयोग करू शकाल. उत्पादन उत्पादनाशी संबंधित व्यवसायांमध्ये नफ्यासाठी परिस्थिती मजबूत असेल. अकरा फेब्रुवारीला बुध राशीत होणारा बदल तुमच्यासाठी खूप शुभ राहील. वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांवर कायमस्वरूपी उपाय मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. तुमच्या बढतीबाबत वरिष्ठ अधिकारी चर्चा करू शकतात. पहिल्या दोन आठवड्यात कामाचा दबाव लक्षणीय वाढू शकतो. यामुळे तुमची दैनंदिन दिनचर्या ही विस्कळीत होऊ शकते.
या काळात काही कौटुंबिक वादही होऊ शकतात. व्यावसायिकांना कर संबंधित अडचणींचा सामना करावा लागू शकतो. दुसऱ्या आठवड्यात व्यवसायात पैसे उधार देणे टाळ घेणे टाळा. तांत्रिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागेल. चुकीच्या कृतीकडून तुमचा कल असू शकतो. हात आणि पाय दुखणे आणि कडक होणे यासारख्या समस्या असू शकतात. जड अन्न सेवन करू नका. अकरा फेब्रुवारी पर्यंतचा काळ काहीसा कमजोर राहील. Let us go through in English. This month your popularity will increase in the society. Preparation may be made for auspicious celebration at home. Long pending works may start again. Your income will increase due to an increase in the production of agricultural work. You may try innovative experiments in business. You will earn profit in the manufacturing related profession. The change of Buddha's zodiac sign on February eleventh will be highly favorable for you. You will be pleased to get a permanent solution to the problem in your marital relationship. Higher officials may discuss about your promotion. Work pressure may increase a lot in the first two weeks. This may also disrupt your daily routine. Some family disputes may also occur during this period. Businessmen may get caught in tax complications. Avoid taking loans in business during the second week. Technical students will have to face problems. You may be inclined towards the wrong work. You may have problems like pain and stiffness in your limbs. Don't eat heavy food. The time till February eleven will be a bit unfavorable. तर अशा पद्धतीने आपण कन्या राशीचे राशी भविष्य फेब्रुवारी महिन्याचे बघितले. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. एवढं शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you. तसंच मी वर्षभराचे राशी भविष्य देखील व्हिडिओ एक कन्या राशीसाठी प्रदर्शित केला आहे, तो पण तुम्ही मार्गदर्शन म्हणून अवश्य बघू शकता. धन्यवाद, thank you.